कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेमार्फत महानगरपालिकेच्या आस्थापनावरील विविध पदांकरिता भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यामध्ये एकूण चारशे नव्वद पदांची भरती प्रक्रिया असून सदर भरती प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होत आहे. शासनाच्या निर्देशानुसार या कामाकरिता टी सी एस या कंपनीला आपण नेमलेले आहे. कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेमार्फत सर्व नागरिकांना या निमित्ताने मी आवाहन करू इच्छिते की कोणत्याही प्रकारच्या फसव्या खोट्या आश्वासनाला बळी पडू नये. कोणीही व्यक्ती चुकीच्या पद्धतीने जर परीक्षेमध्ये मी पास करून देतो किंवा नोकरी मिळवून देतो असे काही प्रचार करत असेल किंवा असा खोटा आपल्याला प्रलोभन देत असेल तर अशा कोणत्याही प्रकारच्या आश्वासनाला, खोट्या प्रलोभनाला बळी पडू नका. असे निदर्शनास आल्यानंतर त्याबाबत पोलिसांमध्ये आपण तक्रार करू शकता, महानगरपालिका प्रशासनाकडे तक्रार करू शकता. तसेच या परीक्षा पद्धतीच्या ऑनलाईन नोंदणीची आणि प्रवेशाची मुदत ही तीन जुलैपर्यंत आहे. तीन जुलैपर्यंत सदरची लिंक ही महानगरपालिकेच्या वेबसाईटपर्यंत लाईव्ह असणार आहे. या नोंदणीमध्ये किंवा प्रवेशपत्र दाखल करण्यामध्ये काही अडचण आल्यास महानगरपालिकेचा मदत कक्ष कार्यालयीन वेळेमध्ये कार्यरत आहे. त्याच्याकरिता डेडिकेटेड हेल्पलाईन नंबर सुद्धा महानगरपालिकेने घेतलेला आहे. काही तांत्रिक अडचणी असल्यास परीक्षा पद्धतीचा फॉर्म भरण्यामध्ये किंवा अन्य काही बाबींमध्ये त्यासाठी सुद्धा आपण आम्हाला मेलद्वारे कम्युनिकेट करू शकता, फोनद्वारे कम्युनिकेट करू शकता. पुन्हा एकदा नागरिकांना आवाहन आहे की या पारदर्शक पद्धतीने होणाऱ्या परीक्षा पद्धतीला आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने सामोरे जाऊ आणि कोणत्याही खोट्या बाबी जर घडत असतील तर या बाबी महानगरपालिकेच्या निदर्शनास आणाव्या आणि महानगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
कल्याण-डोंबिवली महानगरपालिका.